नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचं केलेलं दहन आणि त्या दरम्यान प्रकाश आंबेडकरांच्या दैवत असलेले बाळासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला त्यांनी फाडलं. त्यांच्या कार्यकर्त्यांनी मनुस्मृतीसोबत असलेले बॅनर्स आणि त्यासोबत असलेलं बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आणि त्याची झालेली तोडफोड म्हणा किंवा त्या प्रतिमेला फाडलं म्हणा, आणि त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांचं झालेला अपमान आणि त्यामुळं जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी जनतेचा व्यक्त होणारा संताप. या संदर्भामध्ये प्रकाश आंबेडकर साहेबांनी जितेंद्र आव्हाड यांच्या या कृतीचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून जितेंद्र आव्हाडांनी आपल्या मनातील मनुस्मृती काढून टाकावी असा सल्ला दिला. आणि यामुळं जितेंद्र आव्हाड यांनी जरी माफी मागितली असली तरी यापुढे जितेंद्र आव्हाड अशा प्रकारे स्टंटबाजी करून आंदोलन करणार नाही याची त्यांनी दक्षता घ्यावी. वेगवेगळ्या प्रश्नाबद्दल जितेंद्र आव्हाड नेहमीच स्टंट करतात आणि प्रसिद्धीच्या झोत्यात येण्याचा प्रयत्न करतात. ते या माध्यमातून त्यांना चांगली चपराक बसलेली आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.